शेतकऱ्यांची जी कर्जमाफी झालेली आहे ती शेतकऱ्यांची कर्जमाफी रद्द होऊ नये यासाठी शिवसेना मध्यावधी निवडणुकांच्या विरोधात असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. शेतकरी संपाची पहिली ठिणगी जिथे पुणतांब्यामध्ये पडली त्या गावातल्या शेतकऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. संपाला पाठिंबा दिल्याबद्दल शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंचे आभारही मानले. दरम्यान उद्धव ठाकरे 25 जूनला पुणतांब्याच्या दौऱ्यावर असतील तर 26 जूनला समृद्धी महामार्गाची ते पाहणी करणार आहेत. त्यानंतर 29 आणि 30 जूनला शिवसंपर्क अभियानादरम्यान ते उत्तर महाराष्ट्राचा दौरा करतील.
पुणतांब्याचे काही शेतकरी आले होते, इतरही काही शेतकरी आले होते. आज सुद्धा तुम्ही सगळी मंडळी आलेले आहात आणि तुमच्या या प्रेमाखातर मी मगाशी आपण बोलताना सांगितलं की लवकरात लवकर मी स्वतः पुणतांब्याला येणार आहे. तुमच्या सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे मी उलटं बोलतो थोडंसं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीने मी तुमच्या ऋण मानायला पुणतांब्यामध्ये येतोय, कारण तुम्ही एक दिशा दाखवली.